नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आहे लहान मुलांना किंवा मोठ्यांना चहासोबत काहीतरी वेगळं खमंग असं टेस्टी आजची रेसिपी आहे. उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेला आहे, अर्धी वाटी असं फुटाणे किंवा डाळवा असलं असं म्हटलं जातं. यामधलंच मी एक चम एक ते दोन चमचा तसंच ठेवणार आहे, हे नंतर वापरणार आहे. आता ह्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं, खूप जास्त बारीकसर बी फिरवून नाही घ्यायचं आणि खूप जास्त जाडसरही न ठेवायचं नाही, मीडियम थोडंसं वाटून घ्यायचं. हे वाटून घेतल्यानंतर एका परातीमध्ये किंवा एका भांडीमध्ये तुम्ही ज्याच्यामध्ये कणिक मळू शकता त्या प्रमाणात एक भांडी घ्यायची. इथं मी एका भांडीमध्ये एक वाटी असं तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी असं हरभरा डाळीचं पीठ घेतलंय आणि शेंगदाण्याचं फुटाण्याचं जे वाटण केलेलं आहे ते घातलंय यामध्ये. इथं भरपूर असं तीळ वापरलं इथं मी, साधारण इथं दोन ते तीन असं तीन चमचे असं तीळ वापरलंय. एक चमचा बडीशोप वाटून घातलेला आहे. ओवा जिरेची पूड एक चमचा घातलंय आणि एक चार ते पाच मिरे वाटून घातलेलं आहे आणि भरपूर असं कोथिंबीर घालायचं. तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट चवीनुसार घालायचं, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करून घ्यायचं. ह्याला तुम्हाला जितकं लाल तिखट हवे तितकं लाल तिखट वगैरे घालायचं. इथे मी साधारण दोन चमचे असं मोठ्या चमच्याने घातलंय. अर्ध चमचा असं हळद वापरलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं घातल्यानंतर जे आपण अगोदर ठेवलेलं होतं अख्खे फुटाणे तसंच ते घाल तसंच घालायचं आणि थोडंसं गरम केलेलं तेल घालायचं. खूप जास्त गरम केलेलं तेल नाही घालायचं, अगदी थोडंसं गरम केलेलं तेल वापरलं इथं मी. तिळामुळे आणि अख्खे फुटाण्यामुळे आणि थोडंसं गरम तेलामुळे एक नंबर असं खुसखुशीतपणा असं येतो आजच्या ह्या छोट्याशा रेसिपीसाठी रेसिपीमध्ये किंवा खमंग असं तुम्ही खारी बिस्किट वगैरेही म्हणू शकता. मी असंच एक नवीन असंच ट्राय केलेलं आहे, तुम्हाला नक्की आवडेल अशी रेसिपी आहे. आणि तुम्हाला आवडलं असेल तर रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. थोडं थोडंसं आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात अगोदर छानपैकी याला मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडं थोडंसं पाणी घालत ह्याला तिंबून घ्यायचं. एकदम घट्टसर गोळा व्हायला पाहिजे, त्याचप्रमाणे अगदी थोडं थोडंसं पाणी वापरायचं, एकदम वा पाणी घालायचं नाहीये.
लहान मुलांना रोज रोज काय द्यावा असं प्रश्न प्रत्येक आईला पडतोच. मग असं खमंग आणि टिफिन संपवला तर प्रत्येक आईला ना असं एक वेगळाच आनंद भेटतो. हा मुलगा आज टिफिन संपवला असं वाट टिफिन संप संपवलं तर. आणि चहासोबत काहीतरी वेगळं असं खावं वाटतं, असं खमंग खूप जास्त वगैरे खावं असं वाटत नाही. एका दुसरा असं टेस्ट वेगळं जिभेला यावंसं असं वाटेल तर असं हा आजची रेसिपी आहे. असं घट्ट गोळा करून घ्यायचं. असं घट्टसर गोळा करून घेतल्यानंतर एक पाच मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. पाच मिनटानंतर तुम्ही असं हातामध्ये गोलसं गोळा करून घ्यायचं. तुमच्या आवडीप्रमाणे ह्याला आकार देऊ शकता. इथं मी असं लांबट असा आकार दिलेला आहे. हाताला फक्त गोल करून प्रेस केलेला आहे. असं मी सगळीकडने थोडंसं ह्याच्यामध्ये चिऱ्या पडू शकतात, त्यामुळे सगळीकडने थोडं थोडंसं दाबत असं अशा आकाराचे सगळे बनवून घ्यायचं. तुम्ही हा हे रेसिपी बनवलं ना मग लहान मुलांना नक्की आवडेल आणि सहजपणे सात ते आठ दिवस सहज टिकतो आणि एक एक वेगळंच चव लागतं. जिभेवर ठेवलं ना एकदम खमंग सर जिभेला असे एकदम चव देणारा आजची रेसिपी आहे. लहान मुलांना असंच काही चपाती भाजी वगैरे खात नसेल तर असं कधी तर आठवड्यामध्ये एकाच वेळेस असं द्यायला काही हरकत नाही आहे. असं खाऊन खायला एकदम छानसं लागतं. असं बे विकतचं बिस्किट वगैरे देण्यापेक्षा हा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मुलांनाही आवडेल आणि तुम्हालासुद्धा आवडेल. अशी असंच एक काहीतरी वेगळं काहीतरी मी ट्राय केलेलं आहे आणि तुम्ही हे करून बघा, बघा अगोदर आणि करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर असेच व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करत जावा. अशाच पद्धतीने मी सगळे बनवून घेणार आहे. आता इथं सगळे एकच वेळेस बनवून घेतले. हे बनवून घेतल्यानंतर आता मी गॅसवरती गरम करायला तेल ठेवणार आहे. आता हे सगळे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर असं दिसायला तर खूपच छान आणि कलरही खूप छान दिसायला. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे.
तेल तापल्यानंतर एकदम दोन ते तीन ते चार असं घालून एकदम छानसं बारीक गॅसवरती खूप साधारण एक ते दोन मिनटं असं लागेल. बारीक गॅसवरतीच तळायचं. थोडं तळलं गेलं की पलटून घ्यायचं. अशाच पद्धतीने सगळे तळून घ्यायचं. काहीतरी चहासोबत थोडंसं तोंडीला लावायण्यासाठी एक नंबर असं रेसिपी आहे. जरा वेगळं काहीतरी खावंसं वाटतं पाऊस पडते वेळेस खमंग असं आणि खूप जास्त किचकट नको असं वाटतं. हे एक दिवस जर करून ठेवलं तर सहजपणे सात ते आठ दिवस असं टिकतात. आणि माझ्या मुलाला तर खूपच आवडलेले आहेत आणि टिफिनसुद्धा संपवून आलेला होता. नक्की आवडेल. माझा मुलगा थोडं खाण्यासाठी खूप हट्टी आहे आणि काही खात नाही. हा रेसिपी तर माझ्या मुलांना नक्की आवडेल आवडले आणि तुम्हाला सुद्धा आवडेल अशी अपेक्षा आहे. नक्की करून बघा. अशाच पद्धतीने सगळे कळू तळून घे घ्यायचं. माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे शेअर करत जावा आणि बघत जावा. सहजपणे माझे ह्या एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये आणि ह्याच्या एक पंधरा ते वीस असं झालेलं आहे. अशाच पद्धतीने सगळं करून घ्यायचं. आता मग सगळं रेडी झालेलं आहे. तर मी मी तोडूनही दाखवते. एक नंबर असं खुसखुशीतपणा असं झालेलं आहे. एकदम कडकही नाही, अगदी मऊसुद्धा नाही आहेत, खुसखुशीतपणा असं लाग लागतंय. आता इथं मी टिफिनमध्ये सुद्धा देणार आहे, माझ्या मुलांना दिलंय. इथे मी चार ते पाच असं दिलेलं आहे आणि थोडंसं त्यासोबतच खाण्यासाठी एक अर्धा असं सेब कट करून दिलेला आहे. अशाच पद्धतीने तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये वेगळं वेगळं काहीही देऊ शकता. लहान मुलांना रोज रोज चपाती भाजी नकोसं वाटतं, असं वेगळं काहीतरी दिलं तर खूप आवडीनं खातात. मग चला मग आजची रेसिपी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.